अवैध शस्त्र बाळगणाऱ्या 5 जणांना अंधारात पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक तलवार आणि 2 कोयते जप्त करण्यात आले आहेत. या पाचही जणांवर कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गणेश सदाशिव खोत वय 23 वर्ष, राहणार शांत कॉलनी कुपवाड, निखिल गोरखनाथ खरात वय 25, राहणार बेळगावकर यांच्या पिठाच्या चक्कीस लागून शरदनगर कुपवाड, शेखर संजय देवमाने वय 23, राहणार विकासनगर बामणोली, चिंतामणी उर्फ चिंटू चंद्रकांत गुडसलमनी उर्फ कांबळे वय 19, राहणार गणपती मंदिरासमोर यशवंतनगर सांगली आणि सुजित विलास माने वय 31, राहणार शांत कॉलनी कुपवाड अशी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी 8 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 22 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत शस्त्रे, तलवारी, भाले, काठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू जवळ बाळगण्यास बंदी असताना बंदी आदेशाचा भंग करून संशयित गणेश खोत, निखिल खरात आणि शेखर देवमाने हे स्वतःच्या कब्जात बेकायदा बिगर परवाना तलवार बाळगलेल्या परिस्थितीत वाघमोडे नगर येथील सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर 26ला लागून असलेल्या रोडला अंधारात थांबले होते. तर चिंतामणी उर्फ चिंटू कांबळे हा कोयता घेऊन कुपवाड येथील ST colony येथील 100 फुटी रोड येथे उभा होता. सुजित माने हे कुपवाड येथील कौलापूर रोडला रिलायन्स बाजार या ठिकाणी थांबला होता. अशी माहिती कुपवाड MIDC पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी सापळा लावून 5 जणांना ताब्यात घेतले. 13 एप्रिल रोजी रात्री 12:15 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. या पाचही जणांवरती कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.